आत्ताची जी काही टीनेजमधली मुलं आहेत, म्हणजे हा सगळ्यात मोठा फरक मला जो जाणवतो आधीच्या पिढीत आणि याच्यामध्ये, की इंटरनेट आणि हे सगळं ग्लोबल कनेक्शन जे आहे ते हे पालक त्यांच्या टीनेजमध्ये असताना नव्हतंच.
बरोबर.
त्यामुळे माझी स्पर्धा, म्हणजे मी पालक जेव्हा होती माझ्या टीनेजमधल्या मुलांची, तेव्हा माझी स्पर्धा ही फक्त माझ्या वयोगटातल्याच मुलांशी होती मी टीनेज असताना.
बरोबर.
मग फार झालं शाळेतली मुलं, वर्गातली मुलं किंवा सोसायटीतली, शेजाऱ्यांची, एवढेच मुलांची कंपॅरिझन होती. आज तुमची स्पर्धा ही जगभरात म्हणजे कोणासोबत पण करू शकता तुम्ही.
बरोबर.
आणि त्यामुळे मग आज जी एखादी चौदा तेरा वर्षाची मुलगी आहे, आधीच्या पिढीतल्या तेरा चौदा वर्षाच्या मुलीला त्रास नव्हता होत, कारण की मी माझ्या बाजूची तेरा चौदा वर्षाचीच मुलगी बघायची ना, सारखंच होतं ते.
हम्म, हम्म.
आता मी कोरियातली ग्लास स्किन वाली मुलगी बघते आणि मला वाटतं बापरे आपण किती गाणं दिसायला.
बरोबर.
सो बदल प्रचंड झालेले आहेत आणि हे पालकांना समजू नाही शकत आहे.